Republican Party of India Athawale गटाचे पनवेल युवक जिल्हा अध्यक्ष अक्षय आहिरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यानिमित्त हँड्स ऑफ ट्रस्ट फाउंडेशन व दोस्ती ग्रुप आयोजित आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरामध्ये डोळ्याची तपासणी, मधुमेह तपासणी, हाडांची तपासणी, उच्च रक्तदाब अशा अनेक तपासण्या करण्यात आल्या. या कार्यक्रमाचं उद्घाटन Republican Party of India Athawale गटाचे पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्र अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. या आरोग्य शिबिराचा लाभ हजारो नागरिकांनी घेतला. यानिमित्त नागरिक, पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हँड्स ऑफ ट्रस्ट फाउंडेशनच्या वतीने आणि दोस्ती ग्रुपच्या वतीने त्याच्या वाढदिवसानिमित्ताने हा समाज लोकोपयोगी असा मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. सकाळी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने माननीय केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या वतीने अक्षय आहिरेला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यात त्यांनी राजकारणामध्ये चांगलं योगदान द्यावा. ऍक्च्युली तो खूप मेहनती आहे, खूप हार्डवर्क करण्याची त्याच्यामध्ये हिंमत आहे. विशेष म्हणजे खूप तरुण आहे आणि आत्ताच आपण या ठिकाणी रायगड संदेशने जो काही प्रश्न विचारलेला त्या प्रश्नाचं उत्तर मी या ठिकाणी देऊ इच्छितो. तर ह्या सगळ्या सहकाऱ्यांना जर अक्षय आहिरे यांनी पुढे पाच वर्ष सोबत घेऊन फिरला तर नक्कीच पुढच्या पाच वर्षामध्ये एक पक्षाचा जबाबदार पदाधिकारी म्हणून सांगतो की राजकीय मी या ठिकाणी सांगू इच्छितो, कारण मी गेले बावीस वर्षे सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करत आहे, परंतु आज मी अक्षय आहिरेच्या वाढदिवसानिमित्ताने ह्या ठिकाणी उपस्थित असताना संपूर्ण जर तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहिलात तर संपूर्ण तरुण युवा पिढी त्याचे सहकारी आहेत. जर अक्षय आहिरे जर ह्या शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचारधारेवरती समाज प्रेरित, समाजाला जे जे चांगलं आहे अशा पद्धतीने काम करत असेल आणि त्याच्या मागची जी ही टीम आहे तर ही टीम सुद्धा त्याच विचारधारेची आहे असं मी समजून नक्कीच समाजाला तरुण युवकांकडून जे अपेक्षित आहे ते मिळेल आणि तरुण जे आहेत ते त्या मार्गाने प्रयाण करतायत. अक्षय आहिरेची नक्कीच तळपता तारा म्हणून तुम्हाला पाहायला मिळेल एवढं ह्या ठिकाणी त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतो आणि त्याला ह्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त hands of trust foundation, Dosti group foundation यांच्या माध्यमातून अ, आरोग्य शिबिरचं नियोजन करण्यात आलं आहे. सकाळी सात ते आठ वृक्षारोपणचं नियोजन करण्यात आलं होतं. या वृक्षारोपण रोपणच्या जे प्रोग्राममध्ये आमचे प्रमुख उद्घाटक, माझे मार्गदर्शक, राजकीय क्षेत्रामध्ये मला प्रत्येक गोष्ट समजून सांगणारे, कुठेही प्राधान्य लहान आहे पण संधी प्रत्येक गोष्टीमध्ये संधी निर्माण करून देणारे माझे नेते प्रभाकर कांबळे साहेब यांच्या हस्ते सकाळी ते उद्घाटन आणि आरोग्य शिबिराचं उद्घाटन आम्ही करण्यात आलेलं आहे. हँड्स ऑफ ट्रस्ट फाउंडेशन हे आम्ही पनवेलमध्ये आमचा हा पहिला प्रथम प्रोग्राम आहे. आमची फाउंडेशनची सुरुवात या प्रोग्रामपासून आम्ही करत आहोत. इथून पुढचे होणारी वाटचाल जनतेला ज- लोक उपयोगी कामं या फाउंडेशन मार्फत केली जाणार आहेत. आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी टीम इकडे आहे. आमच्या फाउंडेशनचे सेक्रेटरी दिलीपजी नायर आणि माझे सगळे मित्र यांच्या प्रयत्नांनी हा कार्यक्रम उभा झालेला आहे.
त्याचा जोडून एक वेगळा प्रश्न आहे, थोडा वेगळा प्रश्न. ह्या वयात राजकारणात येऊ कसं वाटलं?
कसं आहे, ह्या वयात राजकारण यावं असं का वाटलं, त्यापेक्षा माझी जी संगत आहे ती माझ्या वयाच्या दुपटीने, माझ्या वडिलांच्या वयाच्या माणसांसोबत किंवा मला जे मार्गदर्शक आहेत सगळे माझे, माझा त्यांच्यासोबत जास्त सहवास आहे. आणि राजकारणामध्ये राजकारण करण्यासाठी नाही, पण आपण जन्माला आलोय या पृथ्वीवरती, असंच सामान्य जीवन जगलो तर मी मेल्यानंतर लोकांना माझी कधी आठवण नाही येणार आणि मी लोकांच्या उपयोगी ठरतोय. मी मेल्यानंतरही माझं लोक नाव काढतील. माझा जन्म हा लोकांसाठी झालेला आहे, त्यामुळे मी माझी आवड आहे समाजसेवा.
समाजसेवा राजकारण असो वा नसो, पण समाजसेवा ही पुढे होणार आहे. त्याच्या पुढे अजून अं, बरंच काही समाजसेवा करणार आहे, काय सांगण्यात?
नक्कीच नक्कीच, जशी जशी मला संधी उपलब्ध होईल, लोकांच्या उपयोगासाठी जे जे उपक्रम राबवता येतील ते मी शंभर टक्के राबवेन.
नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news चॅनल आणि बेल आयकॉनला क्लिक करा.